शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा भाग 4. मूळ लेखक सर आर्थर कॉनन डॉईल. निवेदक प्राध्यापक Bhalaba Kelkar. अभिवाचन Sandeep Khare. कथेचं शीर्षक Vaidurya Mukut. आमच्या बेकर स्ट्रीटमधल्या बिऱ्हाडी मी एक दिवस सकाळी पुढे गॅलरी असलेल्या खिडकीत रस्त्यातली रहदारीची मजा बघत उभा होतो. शेरलॉक होम्स एखाद्या आळशासारखा आत एका आराम खुर्चीवर पडून राहिला होता. रस्त्याकडे पाहता पाहता मी एकदम ओरडलो, होम्स, तो पहा एक भ्रमिष्ट माणूस रस्त्यातून कसा धावतोय. त्याच्या घरच्या माणसांचं त्याच्याकडे लक्ष आहे की नाही? असा मोकळा कसा सोडलाय त्याला? ते फेब्रुवारी महिन्याचे दिवस होते. आदल्या दिवशी पडलेलं बर्फ अजून जवळजवळ रस्त्यात व फुटपाथवर तसंच होतं आणि सूर्यप्रकाशात ते चकाकत होतं. रस्त्यावरच्या बर्फामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांमुळे बर्फात चाकोऱ्या पडल्या होत्या. ते बर्फ थोडं मळलं होतं, पण फुटपाथवरचं बर्फ मात्र अजून पांढरं स्वच्छ होतं. चालण्यापुरता फुटपाथ बर्फ काढून टाकून मोकळा केला होता, पण अजून तो फारच घसरडा होता. म्हणून एकूण रहदारीही कमीच होती. आणि मेट्रोपॉलिटन स्टेशनच्या बाजूनी तर या एका भ्रमिष्ट माणसाखेरीज कोणीच येत नव्हतं. माझा ओरडा ऐकून होम्स आळस देत खुर्चीवरून उठला आणि शेजारी गॅलरीत येऊन उभा राहिला. मी त्याला तो माणूस दाखवला. त्याचा पोशाख अगदी एखाद्या धनाढ्य संभाविताचा होता, पण त्याची वागणूक मात्र त्या पोशाखाशी विसंगत होती. तो पळत काय होता, वेड्यासारखा हातवारे काय करीत होता, पुटपुटत काय होता. त्याचा चेहरासुद्धा मूळचा रुबाबदार असावा, पण आत्ता मात्र भेसूर वेड लागलेल्या माणसासारखा दिसत होता. काय झालंय तरी काय या गृहस्थाला? हा घराचे नंबर पाहतही येतोय, मी म्हणालो. मला वाटतं तो आपल्या बिऱ्हाडीच येतोय, होम्सनी हातावर हात चोळत समाधानाने म्हटलं. इथे आपल्याकडे? मी आश्चर्याने विचारलं. होय वॅटसन, आणि बहुधा कसल्या तरी बाबतीत माझा सल्ला घ्यायला येतोय. एक खाजगी गुप्त पोलीस म्हणून मला त्याची एकूण लक्षणं तशीच दिसत आहेत. पहा पहा, मी म्हटलं ते खरं आहे. होम्स असं म्हणतो न म्हणतो तोच तो भ्रमिष्ट माणूस आमच्या घराचा नंबर बघून धावला आणि आमच्या घराची घंटा त्यांनी वाजवली. सगळीकडे नाद उठला.
थोड्याच वेळात तो धापा टाकत आमच्या सिटिंग रूममध्ये आला. त्याचा चेहरा वेडावाकडा झाला होता. डोळे विस्फारलेले आणि लाल व भेसूर दिसत होते. आमच्या चेहऱ्यावरचं चेष्टेचं हसू मावळून त्याची जागा साश्चर्य भीतीने घेतली. तो खोलीत आल्या आल्या एका खुर्चीवर कोसळला. पुन्हा झोकांड्या देत उभा राहिला. उपटले डोक्याचे केस आणि शेवटी भिंतीकडे धावला आणि भिंतीवर दाण दाण स्वतःचं डोकं आपटलं. त्याचं वेड खरोखरीच हद्दीबाहेर गेलं होतं. आम्ही त्याला कसाबसा आवरला आणि एका आराम खुर्चीत कोंबला. होम्सनी सौम्य शब्दात मृदू आवाजात त्याची समजूत घातली. पाठीवर हात फिरवला, थोपटलं आणि म्हटलं, तुम्ही मला तुमची काही हकीकत सांगायला आलात ना? मग थोड्या वेळाने सांगा. तुम्ही फार थकला आहात. जरा दम खा, जरा भानावर या. मग तुमचं जे काही रहस्य आहे ते मला सांगा. मी नीट ऐकून घेईन आणि तुम्हाला निश्चित योग्य सल्ला देईन. होम्सच्या बोलण्याने तो माणूस भानावर आला. मिनिट दोन मिनिट धापा टाकीत बसला. स्वतःच्या भावनांना त्यांनी आवर घातला. नंतर खिशातून एक रुमाल काढून त्यांनी आपला घामेजलेला चेहरा पुसत म्हटलं, तुम्ही मला एखादा ठार वेडा माणूस ठरवत असाल ना? नाही नाही, पण तुम्हाला कसला तरी असह्य त्रास झालाय, तुम्हाला वैताग आलाय एवढं मात्र मला वाटतं. होम्स म्हणाला. होय, आलाय खरा वैताग. माझं तर डोकंच निकालात निघाले. इतका असह्य आणि इतका अनपेक्षित धक्का मला बसलाय. मी एक वेळ लोकापवाद सहन केला असता. खरं म्हणजे माझ्या शिलावर शिंतोडे उडतील
Sample complete. Ready to continue?